नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने पुस्तकांवर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे बोलकी पुस्तके. विचारांच्या प्रवाहातून, साहित्यिकांच्या लेखणीतून, विचारांच्या प्रवाहातून, साहित्यिकांच्या लेखणीतून, संघर्षाच्या जाणीवेतून जन्मतात पुस्तके. संघर्षाच्या जाणीवेतून जन्मतात पुस्तके. प्रस्तावना, प्रतिज्ञा, मनोगत, अंतरंग अनुक्रमणिका पुस्तकाच्या प्रत्येक पानावर असते लेखकाची स्पष्ट भूमिका. पुस्तकाच्या प्रत्येक पानावर असते लेखकाची स्पष्ट भूमिका. पुस्तके मते मांडतात, एखाद्या कथेत भांडतातही. माणसाला बोलके करतात, लिहायला वाचायला शिकवतात. लिहायला वाचायला शिकवतात. जीवनाचे सुखदुःख खरंच खरंच दडले आहे कशात? कधीकधी पुस्तके सांगून जातात. कधीकधी पुस्तके सांगून जातात. विनोदातील गंमत लपलेली असते पुस्तकात. विनोदातील गंमत लपलेली असते पुस्तकात. पुस्तके असतात बोलकी, जी बालपणापासूनच घडवतात माणसाला. जी बालपणापासूनच घडवतात माणसाला. कधीकधी वाचताना रडवतात माणसाला. कधीकधी वाचताना रडवतात माणसाला. तर सामान्य ज्ञानाची पुस्तके यश देतात स्पर्धा परीक्षांत. यश देतात स्पर्धा परीक्षांत. एका वेगळ्या उंचीवर माणसाला नेतात. एका वेगळ्या उंचीवर माणसाला नेतात. माणसाच्या मनात निरंतर विचार पेरतात पुस्तके. निरंतर विचार पेरतात पुस्तके. ज्ञानाने भरपूर भरतात मस्तके. ज्ञानाने भरपूर भरतात मस्तके. रहस्य जीवनाचे उलगडतात पुस्तके. रहस्य जीवनाचे उलगडतात पुस्तके. घडवतात माणसांना बोलकी पुस्तके. घडवतात माणसांना बोलकी पुस्तके. विचारांच्या प्रवाहातून, साहित्यिकांच्या लेखनातून, संघर्षाच्या जाणीवातून, संघर्षाच्या जाणीवेतून जन्मतात पुस्तके. संघर्षाच्या जाणीवेतून जन्मतात पुस्तके. घडवतात माणसांना बोलकी पुस्तके. घडवतात माणसांना बोलकी पुस्तके.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. रोजच्या रोज अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, पुस्तकांच्या सहवासात राहा, पुस्तकांना वाचत राहा, पुस्तकांतील विचार वेचत राहा. धन्यवाद, धन्यवाद.